नमस्कार शेतकरी मित्रांनो, pawan agro या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. आपल्या कंपनीचं जे रूट डायमंड नावानं, root more diamond नावानं जे पोलंडमधून इम्पोर्ट केलेलं आपलं जे ह्युमिक ॲसिड आहे, ज्याच्यामध्ये फुलविक सुद्धा आहे आणि पोटॅशियम सुद्धा आहे, तर याचे आपण हे वापरल्याच्या नंतर जमिनीला काय फायदा होतो, जसं मुळ्यांची तर वाढ होती त्याचे पण आपण प्रात्यक्षिक दाखवणारच आहे, परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहे की आपल्या जमिनीमध्ये भौतिक बदल काय होतो, म्हणजे आपल्या जमिनीच्या जी रचना आहे कणांची त्याच्यामध्ये किती फायदा होतो, याच्याबद्दल आज आपण आता थोडंसं समजून घेऊ, ते लाईव्ह मध्ये समजून घेऊ म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आपण आता शंभर ग्रॅ ही माती आपण आणलेली इथं, तर आपण एका याच्यामध्ये रूट डायमंड वापरलेलं एक माती घेणार आहे आणि न वापरलेलं, दोन्ही मातीमध्ये किती काय फरक पडतो ते आपल्याला आज प्रत्यक्ष बघायचं आहे. तर मी आता हा काटा चालू केलेला आहे, थोडं उजेड असल्यामुळे तुम्हाला दिसणार नाही. मी याचा झिरो करून घेतो. झिरो करून आता आपण शंभर ग्रॅम माती मोजून घेऊ. आता ही एक शंभर ग्रॅम माती आपण घेतली, आणखी दुसरी एक शंभर ग्रॅम माती आपण आता मोजून घेऊ. दोन माती आपण आता शंभर शंभर ग्रॅम इथं घेतलेलं आहे. मित्रांनो, आता याच्यामध्ये आपल्याला साठ एम एल पाणी टाकायचं आहे. तर साठ एम एल पाणी असं टाकायचं आहे, एकामध्ये आपलं रूट डायमंड टाकायचं आणि एकामध्ये आपल्याला टाकायचं नाहीये, असं दोन पद्धतीने आपल्याला करायचं आहे. अगदी सारखंच पाणी आपण घेऊ, जेणेकरून आपले जे प्रयोग आहे त्याच्यामध्ये फरक यायला नको. हे आपण दोन्ही अगदी सारखं पाणी घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता आपलं जे मायक्रो ग्रॅन्युअल रूट डायमंड आहे ते आपण एका ग्लासमध्ये पाण्यात टाकू. याचं एक वैशिष्ट्य की याला हलवण्याची फारशी काही अशी गरज लागत नाही, पूर्ण शंभर टक्के वितळतं आणि जसं डायमंड त्याचं नाव आहे, आणि अगदी आपल्याला खूप थोडंसं घ्यायचंय बघा, म्हणजे एवढं सुद्धा खूप झालं झालं, पण एक आपल्याला आपला हा प्रयोग आहे त्याच्यासाठी आपण दाखवण्यासाठी हे घेतोय. दोन मिनिटात ते पूर्ण, म्हणजे आपण काही नाही केलं तरी वितळून जातं, पण ते व्हिडिओला वेळ लागेल त्याच्यामुळे आपण त्याला हाताने वितळून घेऊ. आता हे आपण एका ग्लासमध्ये जे पाणी ज्याच्यात आपण कुठलाही वापर केलेला नाही ते साधं पाणी आपण टाकलं आणि आता याच्यामध्ये आपण आपलं जे पोटॅशियम ह्युमेट आहे त्याचं पाणी टाकणार आहे, ज्याच्यामध्ये फुलविक पण ॲड आहे आणि केटो पण आहे. कमी पाण्यात ते असल्यामुळं तुमच्या लक्षात येईल. आता आता याला दोन्हीला पण आपण काय करू की हलवून घेऊ व्यवस्थित, आणि हलवल्याच्या नंतर कोणतं पाणी सोडतं आणि कोणतं नाही हे तुमच्या लक्षात येईल. एक जे तर वापरलेल्या याच्यामध्ये असं दिसून येईल तुम्हाला की ते वरती पाणी सोडत नाही. आपण माती पण मोजून घेतली
Wave Beats Music.
आणि पाणी पण आपण मोजून घेतलं. फरक फक्त एक आहे की आपण एकाच्या एकामध्ये आपलं पोटॅशियम ह्युमेट वापरलं, त्याचे आम्ही आमच्या शेतात पण खूप प्रयोग केलेले आहे, पण ते प्रात्यक्षिक तुम्हाला दिसावं या हिशोबाने आम्ही आज हे प्रत्यक्षरित्या तुम्हाला दाखवतोय. दोन्हीला पण व्यवस्थित आपण मातीमध्ये मिक्स करून घेतलं. आता हे आपण मिक्स केलं बघा. आता एक दोन मिनिटाच्या नंतर, दोन मिनिटं पण नाही, एक काही सेकंदाच्या नंतर आम्ही तुम्हाला दोन्ही पण ग्लास काने करून दाखवतो. जे आपलं पोटॅशियम ह्युमेट आपण वापरलेलं आहे त्याच्यामुळे आपल्या पाण्याची जमिनीची पाणी धरून ठेवणे ठेवणे पाणी धरून ठेवण्याची जी क्षमता आहे तिच्यात खूप मोठा बदल होतो. माती अशी भुसभुशीत होते, कणाकणामध्ये असे सजित सचित्रता येते, म्हणजे अगदी मोकळी माती होती.
Wave Beats Music.
आणि एकात न वापरलेलं ते असं राबडी टाईप चिबड जमीन जशी असते त्या टाईपमध्ये एक जमीन होऊन जाते. ते बघा आपण दोन्ही पण मी तुम्हाला दाखवतो, तुम्हाला दोन्ही अगदी लाईव्ह प्रात्यक्षिक आहे. एक बघा, हे बघा घट्ट झालेलं आहे, आणि एक दुसरं जे ते पूर्ण पाणी येतं याच्यातून, अगदी तुम्ही सहजरित्या बघू शकता. हे बघा हे एकदम असं पातळ झालेलं आहे. तर आता आपण हेच आपल्या याच्यावरती पण घेऊ. आम्ही याला प्लास्टिक हे पण टाकलेलं आहे. खरं म्हणजे आपण याच्यातलं बरंचसं पाणी काढलं तरी देखील तुम्हाला आता आम्ही त्याचे प्रयोग दाखव. हे आपलं वापरलेलं याला पण इथं कानं करतो, आणि हे आपण न वापरलेलं याला पण इथं कानं करतो. आता याच्यामध्ये पण तुम्ही बघू शकता की हे एकदम असं राबडी टाईप झालेलं आहे, हे तसं झालेलं नाही. आणि नंतर जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला याचं पाणी मातीचं पाणी वेगळं होताना दिसेल, याचं तसं होत नाही. जमीन पाण्याला सोडत नाही आणि याच्यामध्ये मात्र जमीन पाण्याला सोडून देते. तर त्याचं सुद्धा तुम्हाला एक दोन मिनिटामध्ये दिसेल ते. मित्रांनो साधारण एक चार ते पाच मिनिटं आपण थांबल्याच्या नंतर आता आपण दोन्हीवरती पण बघू.
Wave Beats Music.
या सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या घरी पण करू शकता बरं का. म्हणजे कधी कधी काय होतं की मनात शंका येते की नाही हे असंच असेल, इकडे पाणी जास्त असेल वगैरे वगैरे अनेक शंका तुमच्या जागेवर मी जरी असलो तर ती शंका निश्चित येऊ शकते. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही स्वतः पण करू शकता. आपण हे टाकल्याच्या नंतर ज्याला आपण वापरलं नव्हतं याच्यामधलं खरं म्हणजे पाणी खूप निघालेलं आहे, तरी पण किती फरक पडला ते तुमच्या लक्षात येईल. तर ते मी आता तुम्हाला दाखवतो. हे बघा, आता आपलं हे ज्याच्यात वापरलेलं आहे, हे बघा, याला आपण कान कान केलं कुठेही, हे बघा याला कुठं पाणी दिसत नाही, अगदी लाईव्ह प्रात्यक्षिक आहे. आणि याच्यामध्ये जमिनीनं पाणी सोडून दिलेलं आहे, म्हणजे काय की जमिनीची पाण्याची क्षमता, हे बघा पूर्ण पाणी वेगळं झालं, हे बघा, हे बघा पूर्ण पाणी वेगळं झालं. हे सगळं तुम्ही घरी करू शकता बरं का. आणि हे बघा याच्यात पाणीच नाही कुठंच, हे बघा. आणि हे सगळं म्हणजे अगदी लाईव्ह दाखवण्याचं कारण हे होतं की ज्या गोष्टी आपण शेतामध्ये वापरतो त्याचा आपल्या जमिनीला खरंच फायदा होतो का, हे तुम्ही तपासणं खूप गरजेचं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या घरी सुद्धा प्रयोग करू शकता. तिथं फक्त जमिनीची जी जडणघडण क्षमता आहे त्याला सुधारण्याचं तर काम करतच, शिवाय हवा मोकळी ठेवणं, तुमच्या चिब्बर जमिनीला जर वापरलं तरी सुद्धा तुमची जमीन भुसभुशीत करणं, ह्या सगळ्या गोष्टी बऱ्याच म्हणजे आता या अशी अशी जमीन ही जीवाणूंसाठी सुद्धा खूप उपयुक्त अशी जमीन बनते. आणि ही जमीन मात्र अगदी कशी झालेली बघा. आणि सर्वसाधारण जर पोटॅशियम ह्युमेट आपण वापरलं तर त्याचे फायदे पण अजिबात होत नाही, म्हणून याला एवढं महत्व आहे. तुम्ही जे काय पैसे खर्च करता आपल्या कंपनीच्या प्रोडक्टवरती त्याचा शंभर टक्के मोबदला तुम्हाला मिळावा अशी आमची इच्छा आहे. आपल्या कंपनीतून एकही चुकीचं प्रोडक्ट जाऊ नये याची आम्ही खूप काळजी घेतो, कारण आपण स्वतः सुद्धा शेतकरी. मित्रांनो, याच पोटॅशियम ह्युमेटची जे रूट डायमंड नावाने आपलं root more diamond नावानं हे प्रोडक्ट आहे आपलं, तर याचं तुम्हाला मी आता जमिनीला काय फायदा होतो हे तर दाखवलंच, परंतु याला वापरल्याच्या नंतर पिकात काय बदल होतो हे सुद्धा प्रात्यक्षिक आम्ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेतकऱ्यांच्या उपयोगाचा असं जर तुम्हाला वाटलं असेल तर निश्चित तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर, फेसबुकवरती नक्की शेअर करा, जेणेकरून आपल्या इतर शेतकरी बांधवांना देखील खूप मोठा फायदा होईल. धन्यवाद.